राज्याच्या सत्तेत एकत्र असलेले भाजप व राष्ट्रवादी हे दोन्ही राजकीय पक्ष पिंपरी महापालिका निवडणुकीत मात्र एकमेकांसमोर उभे टाकले आहेत. त्यांच्यातच सत्तेसाठी खरी लढाई असल्याने त्यातून अजितदादा विरुद्ध महेशदादा या संघर्षानं टोक गाठला आहे. या दोन पक्षात त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यात नाही एवढा संघर्ष या दोन दादात दिसून येत आहे. तो का, कशातून आणि कशासाठी हे या रिपोर्टमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी उत्तम कुटे आणि तुम्ही पाहतात आपला आवाज. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत महायुती होणार नसून शहरातील भाजपचे भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे व राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्यातच ही निवडणूक प्रतिष्ठेची होणार असल्याने या दोन दादात संघर्ष होण्याची शक्यता आपला आवाजने यापूर्वीच व्यक्त केली होती. ती नंतर तंतोतंत खरी ठरली, कारण या दोन दादातील लढाई निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात टोकाला गेली. त्यातून एकेरीवर ते आले. हा संघर्ष पुढे काय स्वरूप घेतो याकडे आता लक्ष लागले. पिंपरी महापालिकेत सत्ता कायम ठेवण्यात महेशदादा तर गेलेली ती पुन्हा मिळवण्यात अजितदादांचा सिंहाचा वाटा राहणार असल्याने या दोघातला संघर्ष वाढला असून त्याने आता टोकच गाठला आहे. गेल्या वेळी पिंपरी नाही तर पुणे महापालिकेतही राष्ट्रवादीची सत्ता भाजपनं हिसकावून घेतली. त्यामुळं आपल्या होमटाऊन जिल्ह्यातील या दोन्ही महापालिकावर पुन्हा कब्जा करण्याचा चंग अजितदादांनी यावेळी बांधलेला आहे. त्यातही त्यांचं अधिक लक्ष पिंपरी महापालिकेवर आहे. त्यासाठी ते पुण्यात तळ ठोकून असून वरचे वर पिंपरी चिंचवडचा दौरा करीत आहेत. पुण्यापेक्षा त्यांनी पिंपरीत भाजपच्या कारभाराला व त्यातही त्यांचे कारभारी आमदार लांडगेंना आपलं लक्ष केलं आहे. राष्ट्रवादीच्या सत्ताकाळातील श्रीमंत महापालिका त्यांनी पोखरून खाल्ली, तेथे प्रचंड भ्रष्टाचार केला, तिला कर्जबाजारी केलं असा हल्लाबोल अजितदादा करीत आहेत. त्यावर पहिल्यांदा शांत राहिलेल्या महेशदादांनी दुसऱ्यांदाही ही टीका होताच मात्र जोरदार प्रतिहल्ला केला. अजितदादा नैराश्यातून आरोप करीत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्यावर त्यांनी बोट ठेवलं. त्यातून वाचण्यासाठी ते भाजपच्या सत्तेत सामील झाल्याचं सांगितलं. तेच महाराष्ट्रातील भ्रष्टाचाराचा आका असल्याची तोफही डागली. त्यांचा मुलगा पार्थ याच्या कंपनीने पुण्यातील जमीन लाटल्याच्या प्रकरणालाही त्यांनी उजाळा दिला. त्यानंतरही अजितदादांचा टीकेचा सूर न नरमल्याने महेशदादा आणखी आक्रमक झाले. अजितदादांना थेट ते नडले, त्यांना आव्हान दिलं. त्यातून या दोघातील कोल्ड वॉर प्रत्यक्षात सुरू झाल्याचं दिसलं.
तू आमचा कार्यक्रम करणार म्हणतो, मग आम्ही काय बांगड्या घातल्यात का, असा अजितदादांचा एकेरी उल्लेख करत तुझा कार्यक्रम आमच्या लाडक्या बहिणीच करतील असे आव्हान महेशदादांनी दिलं. आमच्या नादी लागू नको असा इशारा देण्यास ते विसरले नाहीत. जे स्वतःच्या काकाचे होऊ शकले नाहीत ते पिंपरी चिंचवडचे होतील का, असा सवालही त्यांनी केला. नमूद करण्याजोगी बाब म्हणजे फक्त हेच दोन दादा शहरात भिडले आहेत. त्यांचे शहरातील पदाधिकारी, पक्ष त्यापासून चार हात सुरक्षित अंतर राखून आहेत. तसेच अजितदादा हे भाजप व त्यांच्या शहरातील इतर नेत्यावर आरोप करीत नसून फक्त महेशदादा यांनाच त्यांनी आपल्या रडारवर घेतलं आहे, हे विशेष. तसंच हे दोघेही दादा लेकी बोले सुने लागे अशा पद्धतीनेच एकमेकांवर आरोपाच्या फैरी झाडत आहेत. एकमेकांचं नाव घेणं मात्र ते आवर्जून टाळत आहेत. पैलवान महेशदादा हेच आपल्याला धोबी पछाड देऊ शकतात याची ठाम खात्री पटल्याने त्यांना अजितदादानं लक्ष केलं असल्याचं समजतंय. दुसरीकडे पैलवान आमदार लांडगे हेही आता महापालिका प्रचारात जोमानं उतरले आहेत. जेथे जेथे अजितदादांनी सभा घेतल्या तेथे तेथे तेच सभा घेत आहेत. ज्या प्रभागात अजितदादा प्रचाराला गेले तेथे ते जात आहेत. त्यातून या दोन दादातील संघर्ष प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात आणखी टोक गाठणार असून त्याला गंभीर वळण मिळण्याची शक्यता आणि भीती पोलिसांना वाटू लागली आहे. त्यामुळे प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात ते जास्त काळजी घेताना दिसत आहेत. या दोन दादातील संघर्ष कुठलं टोक गाठणार की तो फक्त निवडणुकीपुरताच असणार? महापालिकेत या दोघांपैकी कोणाला बहुमत मिळालं नाही तर सत्ता स्थापन करण्याकरता ते पुन्हा एकत्र येतील असं तुम्हाला वाटतं का? ते कमेंट करून सांगा. तोपर्यंत पाहत राहा आपला आवाज. धन्यवाद.